नमस्कार मित्रांनो, मी Chetan Gharat, अध्यक्ष साईदुर्गा मित्र मंडळ. मित्रांनो, आज आपण ह्या भूखंडावर आहोत ज्या भूखंडावर सिडकोने 2007 साली आरक्षण टाकलं होतं. आरक्षण नंबर 828 डम्पिंग ग्राउंड आणि STP 829 असे हे नायगावमध्ये रोडलाच लागून भूखंड आहेत. मित्रांनो, एक महत्त्वाचं सांगतो की कोणतंही आरक्षण जर महापालिकेला, जेव्हा महापालिका एखादी जागा भूसंपादन करते तर ते आरक्षण ग्राह्य धरलं जातं. 2007ला टाकलेलं आरक्षण 2017पर्यंत महापालिकाने ती जागा भूसंपादन केलीच नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे हा भरपूर. आणि त्याच्यानंतर आपले सभापती कन्या बेटा नगरसेवक जे आपले आहेत तिकडे कार्यसम्राट, त्यांनी 2017ला पत्र दिले महानगरपालिकेला. तुम्ही बघू शकता, 2017ला एक पत्र दिलं, त्याच्यानंतर 2020ला एक पत्र दिलं, हे आरक्षण रद्द करा. 2020ला एक पत्र, त्याच्यानंतर 2020 आणि 25 अशी दोन पत्र आहेत. तुम्ही बघू शकता, 20 आणि हे 25. नियमित पाठपुरावा चालू आहे की हे आरक्षण जो भूखंड आहे तो काढावा. नियम कलमनुसार 127(1) नुसार हे आरक्षण रद्द होऊ शकतं. पाहायला गेलं तर नागरिकांना कुठेतरी दिशाभूल होते. आज आम्ही जेव्हा सन्मान्य लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली टाउन प्लॅनिंगचे जे आपले रेड्डी सर आहेत त्यांची प्रत्यक्ष जाऊन आमच्या कोर कमिटीने भेट घेतली. त्यांना भेटलो की हा जो आरक्षित भूखंड आहे तर त्याचं 2025च्या प्लॅनमध्ये काय आहे ते त्यांनी सरळ सांगितलं की सदर तुमचं जे शहर आहे हे विकसित शहर आहे आणि मोठं हा इकडे मोठा विकास होणार आणि मोठं एकदम माझं 1000-1500 एकर जागा नायगावमध्ये आहे आणि 22 माळ्याचे टॉवर, 30 माळ्याचे टॉवर चालू झालेत आणि सदर हे आरक्षण नसणार आहे, त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. म्हणून जे इकडे लोकांची कुठेतरी दिशाभूल जाते, तर कुठेही लोकांना भयभीत व्हायची गरज नाही. काही इकडे कचरा जाळला जाणार नाही आणि काहीही इथे कोणताही शहराचा कचरा डंप होणार नाही आहे, हे मी तुम्हाला आज सांगतो. आणि असं झालंच तर आम्ही नायगावकर संस्थेनेही एक पत्र दिले 27/2/2025ला आणि याच्यासोबत मी 2000 सह्यांचं पत्रही जोडलं आहे. इथे आम्हाला हा आरक्षित भूखंड नकोच आहे. झालंच तर 50,000 लोकांच्या सह्याही आम्ही घेऊन जाऊ, महानगरपालिकेत मोठं आंदोलन करू, परंतु ह्या विषयावर भयभीत व्हायची गरज नाही आहे असं मला वाटतं. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.